मळगाव छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे हिंदवी स्वराज्य ध्वजस्तंभाचे अनावरण आज करण्यात आले. हा ध्वजस्तंभ मळगाव ग्रामस्थ व भिल्लवाडी ग्रुप अध्यक्ष पांडुरंग राऊळ यांच्या संकल्पनेतून उभारण्यात आला आहे. सकाळी 10 वाजता समाजसेवक तसेच भिल्लवाडी ग्रुपचे अध्यक्ष श्री पांडुरंग राऊळ यांच्या घरी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजी भिडे गुरुजी उपस्थित होते. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौकात त्यांचे आगमन झाले. आगमनावेळी फटाक्यांची जोरदार आतिषबाजी देखील करण्यात आली. यावेळी भिडे गुरुजींच्या हस्ते ध्वजस्तंभाचे अनावरण करण्यात आले. मोठ्या संख्येने मळगाव गावातील हिंदू बांधव उपस्थित राहून ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार झाले. अनावरणानंतर परिसरात छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, भारत माता की जय, हिंदू धर्म की जय अशा घोषणा देण्यात आल्या आणि वातावरण दुमदुमून गेले. भिडे गुरुजींनी आपल्या भाषणातून छत्रपतींच्या कार्याचा गौरव केला. तसेच मार्गदर्शन करताना सांगितले की मळगावप्रमाणे हिंदवी स्वराज्य ध्वजस्तंभ प्रत्येक गावात उभारावा आणि हिंदूंनी एकत्र यावे. कार्यक्रमाच्या प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. ग्रामस्थ, महिला व युवकांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे कार्यक्रमाला भव्यतेची परिपूर्णता लाभली होती. या ध्वजस्तंभामुळे चौकाचे वैभव वाढले असून ग्रामस्थांमध्ये अभिमानाची भावना निर्माण झाली आहे. Nitin Gawade, Konkan live breaking, Malgaon, Sawantwadi.
भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सरगी देणे कैसी असे, सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिले तो योग, राज्य साधनाची लगबग कैसी केली, याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष, या उपरी आता विशेष काय लिहावे, शिवरायांची आठवावे, जीवित तृणवत मानावे, यलोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे निश्चयाचा महामेरू, बौद्ध जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
ध्वजस्तंभ तो उभारला आहे. शिवछत्रपती पौर्णिमेला गेले 1680, 3 एप्रिल 1680, चैत्री पौर्णिमा, हनुमान जयंती.
संभाजी महाराज फाल्गुनी अमावस्या 1689. शिवछत्रपती हिंदूंनी कसं जगावं, कसं स्वाभिमानाने शौर्य धैर्य पौरुष पराक्रम साहस शिकाजी धाडस हिंमत हिंमत धावू शूर ते स्वतः जगून दाखवले. आणि संभाजी महाराजांनी धर्मासाठी कसं मरावं ते दाखवून दिलं. या हिंदवी स्वराज्य ध्वजस्तंभ एवढ्यासाठी प्रत्येक गावात आपण उभारणार आहोत की सगळ्या हिंदू लोकांनी पौर्णिमेला शिवाजी महाराजांचं स्मरण करून त्यांना श्रद्धांजली व्हायला आणि अमावस्येला संभाजी महाराजांना श्रद्धांजली व्हायला जमायची. शिवसूर्य हृदय पौर्णिमेला म्हणायचं हे सगळे श्लोक आणि संभाजी सूर्य हृदय हे श्लोक अमावस्येला म्हणायचे. न चुकता पौर्णिमा अमावस्या या दोघांना श्रद्धांजली व्हायला सगळ्या हिंदूंनी एकत्र यायचे आणि हा ध्वजस्तंभ कायमस्वरूपाचा प्रत्येक घराशी कसा जोडला जाईल, प्रत्येक घरातला मनुष्य कसा येईल ते पाहिजे. अमावस्येला संभाजी महाराजांच्यासाठी आणि पौर्णिमेला शिवछत्रपतींच्यासाठी एकच वेळा जेवायचं, उपास करा. शक्यतो सकाळीच उपास करा आणि रात्री उपास सोडा. हा सगळ्या हिंदूंचा आचार झाला पाहिजे. महाराष्ट्रातल्या सगळ्या सगळ्या गावातून बारीक सारीक लहान सहान मोठ्या हा ध्वजस्तंभ उभारला गेला. फार उत्तम केले. हिंदवी स्वराज्य ध्वजस्तंभ मळगाव असं प्रत्येक गावात हा ध्वजस्तंभ हे नाव हे फार छान केलं. सुरू करा. काल कृष्णाष्टमी झाली, आता 6 दिवसांनी अमावस्या आहे. अमावस्या
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
बरा.